ही ठेवू तिथे.
हां, म्हणजे सगळं तयार झालेलं तिथे राहू दे.
हो, चटका बसला.
हळू.
Cooktop वर पहिलं लंच, पोळी भाजी वरण भात सगळं सलाड.
येस, <laughs> प्रॉपर Cooktop वरती आज मी पहिल्यांदा पोळ्या करणार आहेत. मला बऱ्याच मिश्र कमेंट्स आल्या होत्या की अंकिता पोळ्या छान होतात. काही कमेंट्स अशा होत्या की चांगल्या होत नाहीत पोळ्या. आज मी पहिल्यांदा करून बघणार आहे, सो बघूया पोळ्या कशा होत आहेत ते. हाय हॅलो गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो मॉर्निंग रुटीनला सुरुवात झाली आहे. काल होता राहूचा बर्थडे, सो छोटंसं सेलिब्रेशन आम्ही केलं आहे, कारण काल ऑड डे होता, सो कोणाला सुट्टी नसते. सो विकेंडला आमचा प्लॅन आहे की छान त्याचा बर्थडे सेलिब्रेट करूया. स्कूलमध्ये सुद्धा सेलिब्रेशन छान झालं आहे. आदल्या दिवशी मिडनाईट सेलिब्रेशनसुद्धा आम्ही केलं आहे, पण फार काही शूट करायला नाही जमलं आणि नंतर कामानिमित्त आम्ही इथे आलेलो. सो इथे आता माझं रुटीन सुरू झालं आहे. मस्त चहा नाश्ता आमचा सगळा झालाय आणि लंचच्या तयारीला लागणार आहे. पण त्याच्या आधी जरा मी इथे तुम्ही बघितलं असेल पाणी भरून घेत होते. सो तुम्हाला आता सगळ्यांना माहिती आहे की आमच्या इथे अजून वॉटर प्युरिफायर आम्ही आणलेलं नाही आहे. सो मला एका ताईंनी सजेस्ट केलं होतं की अंकिता तू पाणी उकळवून घेत जा आणि नंतर तुझ्या ज्या कॉपरच्या बॉटल्स आहेत त्या तू भरून ठेवू शकतेस.
सो या त्या कॉपर बॉटल्स आम्ही ज्या घेऊन आलो.
पाणी आता इथे मी उकळायला ठेवलंय, छान गार झालं की मी त्या वॉटर बॉटल्समध्ये भरून ठेवेन. आणि जसं आता म्हटलं की लंचच्या तयारीला लागणार आहे, सो गव्हाचं पीठ मी फक्त ऑनलाईन मागवलंय आणि बाकी मी भेंडीची भाजी, पोळी, गरम गरम वरण भात आणि काकडीची कोशिंबीर असा आज माझा लंचचा मेनू आहे. सो गव्हाचं पीठ येईपर्यंत मी जो डोसा आणि सांबार हा Vlog अपलोड केला होता त्यात मला डाळीसाठी खूप छान सजेशन आलं होतं, कारण माझी डाळ इथे शिजली नव्हती. माझ्या आईने सुद्धा कमेंट केली होती की अंकू डाळ तू भिजत ठेव अर्धा तास. सो गव्हाचं पीठ येईपर्यंत मी इथे आता तुरीची डाळ अर्धा तास भिजत ठेवते. थोडीशी तुरीची डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ असं मिक्स वरण करते. जरा अर्धा तास भिजत ठेवते.
राहू, काल तुला सगळ्यांनी विश केलंय, बर्थडे विश. सगळ्यांना thanks म्हण.
Thank you सगळ्यांना, thank you so much.
पाणी उकळलंय वाटतं.
हो, थोडंसं अजून होऊ दे.
होत आहेत ना बरोबर?
हे बघ स्टड्स आहेत माझे.
हां, स्टड्स आहेत ना बरोबर? होत आहेत ना?
हे बघ,
हां,
सॉक्स वगैरे घातले की अजून परफेक्ट होईल राहू ते ना.
परफेक्ट फिट होतात ते.
हे बघ, आणि मी असं शूट मारू शकतोय बघ.
थोडंसं
हां हां, मस्त.
कसं बंद करशील?
हो, खाली काढायला लागेल ना ते.
हे हो, मी काढते.
सावकाश.
हो,
पातळ आहे ना तुझी आहे पेस्ट ती. आणि ऑनलाईन ऑर्डर आलेली आहे, छान आली ना पोळी एकदम.
मस्त आली आहे, फ्रेश आहे एकदम.
टोमॅटो, हा आपला ऑर्गॅनिक तत्व आटा, कोथिंबीर, काकडी.
आटा कोलम.
राहू का इंद्रायणी खाशील?
चालेल कुठलाही.
नाही, मऊ भात म्हणजे तसा हवा आहे का नॉर्मल आपला?
मऊ नको, आपला नॉर्मल लावा.
मग कोलम लावते.
हा इंद्रायणी आहे ना? अंकिताने मस्त कोलम राईस इथे घेतलेला आहे. ही आपली डाळ. चॉपर आणायला हवा होता इथे, तुला इझी गेलं असतं.
हो ना, आता एक नवीन घेऊन येऊया. आता एक विळी पण आणूया, कारण मला विळीवर पटापट चिरता येतं.
मग बिळीच आणूया पहिले.
विळी, हा एक विळी आधी घेऊन येऊया. वरण भाताची इथे आता मी तयारी करून ठेवली आहे. इथे भेंडी धुवून घेतली आहे, पटकन आता ती चिरून घेते आणि मग मी वरणाची तयारी करायला घेते. टोमॅटो चिरायचा आहे थोडासा, कोथिंबीर आणि कढीपत्ता. पहिले पटकन भेंडी चिरून घेते. असं पण येतं चिरता?
सुरीने.
हा, पण नाही बघ, याचे चरोटे याच्यावर उठतात.
सबसिडी खेळतोय?
हा.
हा, मी पण खेळतो. ब्लॉग शूट करता करता मी पण तुझ्याशी खेळतो.
दमलास ना?
दमलो मी. चल चालेल.
मी ग्रीन घेतो. 1, 2,
कमी
3.
3.
माझ्या पुढे आलास.
अरे 3 कुठे?
अब 1, 2, 3.
हे 0 असायला हवं होतं ना.
पण ते स्टार्टिंग दिले.
1 2 3. अरे साप आला.
सगळी तयारी आता इथे मी करून घेतली आहे. सो कणिक आता मी भिजवायला घेणार आहे. मगाशी जसं म्हटलं की तांदूळ इथे घेतले, डाळ भिजत ठेवली आहे, भेंडी इथे चिरून झाली आहे माझी, राहूसाठी काकडी इथे चिरून ठेवली आहे, आमच्यासाठी काकडी टोमॅटो कोशिंबिरीची तयारी केली आहे आणि इथे वरणाची तयारी. सगळ्यात आधी मी भेंडीची भाजी करायला घेते आणि एका ताईंनी मला कमेंट केली होती की अंकिता या कुकटॉपवरती सगळी भांडी चालतात का? सो आत्तापर्यंत मी जी जी भांडी यूज केली आहेत, आता इथे तुम्ही बघू शकता हा पॅन माझा चालतो, त्यानंतर हे पातेलं तुम्ही माझं बघत असाल ते सुद्धा चालतं, आमचा हा कुकर हा चालतो, जे दोन मी नवीन तवे घेतले ते व्यवस्थित झालेत, बाकी जी मी शिऱ्यासाठी ट्रायप्लायची कढई यूज केली होती ती सुद्धा चालते. आणि जेव्हा हा आम्ही कुकटॉप घेतला तेव्हा त्याचं जेव्हा मी डिस्क्रिप्शन दिलं होतं त्यात तुम्ही बघितलं असेल ऑल मेटल्सची भांडी तुम्ही यावर यूज करू शकता. सो आत्तापर्यंत मी जी जी भांडी यूज केली आहे ती व्यवस्थित ह्याच्यावरती चाललेली आहे.
हा बघ काकडी उचलतोय.
<laughs> त्याच्यासाठीच मी चिरून ठेवली आहे, मला माहिती आहे.
हो का?
हो,
अच्छा अच्छा. हा सोफ्यावर ओलं होईल ना पडलं तर.
खाली बसून खा. तेल तापलंय, पटकन भेंडीच्या भाजीला फोडणी देऊन घेते.
राहूची फेवरेट भाजी
फेवरेट, 12 महिने 32 का राहू खाऊ शकतो ना राहू?
भेंडीची भाजी.
सो भाजीची फोडणी झालेली आहे. आता भाजी छान शिजेपर्यंत मी पटकन कणिक भिजवून घेते. इथे कोशिंबीर जी करते त्यात मी कोथिंबीर, काकडी, टोमॅटो ऑलरेडी घेतलंय. थोडंसं लाल तिखट ॲड करून ठेवते. अगदी जेव्हा आम्ही जेवायला बसू तेव्हा मी त्यात मीठ ॲड करेन. हळू.
कोशिंबीर तयार,
साधी सिंपल कोशिंबीर.
सिंपल कोशिंबीर.
झाकण न ठेवताच मी भेंडीची भाजी शिजू देणार आहे, कारण मग परत त्या पाण्याने त्या चिकट होते. तो झाकण नाही ठेवणार आहे.
पडली.
थोडंसं
भाजीसाठी किती सेट केलं तू? 600, 400.
फोडणीच्या वेळेला अगदी मी 600 ठेवलं होतं आणि आता जरा ती शिजताना थोडं कमी ठेवते, म्हणजे खाली लागणार नाही.
पाणी गार होत आहे ना अजून?
हो.
फॅन खाली ठेवायचं.
स्टेडियम नाही बनवू शकत.
त्याच्यात कसं स्टेडियम बनवशील?
राहुल, सगळ्यातच फुटबॉल कसा दिसतो रे?
सगळ्यात फुटबॉल पाहिजे.
कणिक मळून झाली आहे माझी. एकीकडे भाजी सुद्धा आपली रेडी आहे.
टोमॅटो रस.
टोमॅटो रस
बनवायला नाही लागत तो.
चेपलास की काय तो टोमॅटो?
आता कणिक मी जरा झाकून ठेवणार आहे आणि तोपर्यंत कुकर लावून घेते.
आणि आपली भेंडीची भाजी इथे रेडी आहे मस्त. ही ठेवू तिथे.
हा, म्हणजे सगळं तयार झालेलं तिथे राहू दे.
ओ, चटका बसला.
हळू.
Cooktop वर पहिलं लंच, पोळी भाजी, वरण भात, सगळं सलाड.
येस, प्रॉपर
I guess पोळी भाजी पहिल्यांदा आहे. वरण भात झाला आहे, डोसा सांबार केला होता, शिरा झाला, पण पोळी भाजी पहिल्यांदा Cooktop वर.
शिरा झालाय. येस, त्यातली भाजी झालेली आहे.
भाजी झाली आहे.
<laughs> आता कुकर झाला की पोळ्या घेईन करायला.
हां, आता बघूया आज Cooktop वर पोळ्या कशा होतात ते. सो कुकर झाला की अंकिता पोळ्या करायला घेईल आणि मग आमचा आम्ही रिव्ह्यू तुमच्याबरोबर शेअर करू.
कुकर झालाय आपला आणि आजचं मेन मिशन पोळ्या. <laughs> त्यासाठी इथे तवा गरम करायला ठेवलाय. एकीकडे जरा पोळी लाटून घेते आधी.
पोळ्यांसाठी सुद्धा 800 सेट केलं आहे आणि हा पहिला ऑप्शन सिलेक्ट केला आहे.
तवा छान गरम होऊ दे, मग मी पोळी तव्यावर टाकते. राहू, पोळी बघ कशी झाली आहे.
<laughs> जास्तच फुगली,
<laughs> हा हा, ही बघ,
भाई साहब, अबे
मस्त झाल्या ना?
व्यवस्थित झाली.
हो, मस्त झाली.
तर या कुकटॉपवर पहिली पोळी आपली झालेली आहे आणि व्यवस्थित पोळी झाली आहे.
येस, मिशन सक्सेसफुल झालंय.
Mission successful.
<laughs> आता मी पहिले पटापट सगळ्या पोळ्या करून घेते, तोपर्यंत इथे कुकरची वाफ जाईल. सगळ्या पोळ्या आता माझ्या करून झाल्यात आणि लास्ट आता ते राहिलंय ते म्हणजे वरण. वरणाची फोडणी करून घेते आणि मग आम्ही जेवायला बसतो.
आणि आपलं हे नॉर्मल फोडणीचं वरण.
तर अशा प्रकारे सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. वरण तुम्ही इथे बघू शकता, वरण उकळतंय, कुकरमध्ये भात आहे, गरम गरम पोळ्या, भेंडीची भाजी आणि कोशिंबीर. आणि जसं तुम्ही बघितलं असेल, आज हा सगळा स्वयंपाक मी या कुकटॉपवरती केलेला आहे. सो माझा रिव्ह्यू विचाराल तर कुकटॉप बेस्ट आहे. मेन म्हणजे पोळ्या. सो पोळ्यासुद्धा तुम्ही बघितल्या असतील, छान फुलल्या होत्या. सो पोळ्या मस्त झाल्यात आणि बाकीसुद्धा वेळ पण जास्त नाही गेला. इथे एक पदार्थ होत असताना आपलं आजूबाजूला बाकीची कामं होऊन जातात. सो माझा रिव्ह्यू विचाराल तर कुकटॉप मस्त आहे आणि सगळा स्वयंपाक तयार आहे. सो आता आम्ही जेवायला बसतो. आज हा ब्लॉग इथेच थांबवतेय. भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. See you again, bye.
किती केल्यास पोळ्या?
10 आपल्याला व्यवस्थित <laughs> मस्त आलाय, कलर पण छान आला.
पुरतील आपल्याला. यम्मी भेंडीची भाजी मस्त दिसते ना. भेंडीची भाजी आणि कोशिंबीर आणि पोळी क्लास, बाकी काहीच नको.
बरोबर कलर.
आणलंय आहे ना?
हो, खूप आहे आपल्याकडे.